30 गुंठ्यात 5 लाखाचा नफा, सैनिक टाकळीतील युवा शेतकऱ्याचा प्रयोग. भाजीपाला पिकात सातत्य व कष्ट करण्याची धमक असेल तर शेतकरी भरपूर पैसे मिळवू शकतो, हे सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथील युवा शेतकऱ्यांना दाखवून दिलंय.
महादेव पाटील या शेतकऱ्यानं शेतीमध्ये पहिल्यांदाच मिरचीचं पीक घेतलं. यासाठी पत्नी संध्या यांचं मोठं योगदान मिळालं. भाजीपाला पिकाचा कसलाही अनुभव नसताना सदर शेतकऱ्याने इतके उत्पन्न घेतले. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं तीव्र उन्हापासून रोप जगेल की नाही याची देखील शंका होती. तरी त्यांनी धाडस करत भाजीपाला पिकाचा जुगार खेळला. त्याला यशाची झालर लाभली आणि त्यांनी मिरची पिकाचे 30 गुंठ्यात 10 टन विक्रमी उत्पादन घेऊन तब्बल 5 लाख रुपये मिळवले.
मी महादेव भीमराव पाटील, सैनिक टाकळीचा रहिवासी असून मी माझ्या 30 गुंठे क्षेत्रात रानात मिरची लागण करण्याचा निर्णय घेतला. 15 मार्चला मिरची लागण केली. नामधारी 2132 जात आहे आणि मला पहिल्यांदा काहीच माहीत नव्हतं, म्हणजे कसं मल्चिंग हातरायचं किंवा कसं काय हे करायचं, ठिबक हे करायचं. तरीसुद्धा मी यात कमीत कमी 5-5.5 लाखाच्या पुढं नफा मिळवला यात. आणि मला मिरचीनं पहिल्यांदाच करायला हे भाजीपाला आणि यात मला भरघोस उत्पन्न दिलं आहे. आणि शेतकऱ्यांनी, तरुण पिढीनं शेतीकडे वळून शासकीय ह्याच्यात कुठं गुंतून न राहण्यापेक्षा ह्यात शेतीत राहून पैसा मिळवणे हे मला चांगलं वाटते.
उन्हामुळे पीक कमी आणि दर जास्त असल्याने फायदा झाला. त्यांनी 15 मार्चला 2132 नामधारी जातीच्या एकूण 3500 मिरची रोपांची 30 गुंठे लागवड केली. यासाठी तारकाठी व मल्चिंग पेपर अंथरून रोपांची लागवड केली. लागवड करण्यापूर्वी त्यांनी शेतीची योग्य मशागत करून शेणखत घातले. बांबूच्या काठीचा मांडव घालून मिरचीच्या रोपांची योग्य बांधणी करून घेतली. ठिबकद्वारे रोपांना पाणी, खते दिली. या ठिबकच्या माध्यमातून आळवणी, खते, औषधे दिली. वेळोवेळी बारकाईने रोगराईबद्दल कृषी सेवा औषध दुकानदारांचा सल्ला घेतला. त्यामुळे मिरची पिकाचा प्लॉट एकदम जोरात आला. प्रत्येक तोड्याला भरपूर माल निघाला. 30 गुंठ्यात सरासरी 10 टन उत्पादन घेतले. त्यातून 10 लाख रुपयांचे उत्पन्न मिळालं आहे. रोजगारी, खते, बी बियाणे यांचा खर्च वजा जाता निव्वळ 5 लाख रुपयांचा नफा झाला आहे. योग्य वेळी फवारण्या, खते दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात मिरचीचे उत्पन्न मिळालं. अद्याप उत्पन्न सुरूच आहे. निसर्गाने साथ दिल्यास आणखीन उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सैनिक टाकळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.